लाल मिरचीचा ठेचा. तुम्ही बघू शकता हा किती छान दिसतोय, रंगही किती सुरेख आहे आणि चवीला पण हा तेवढाच छान होतो. नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत लाल मिरचीचा ठेचा. हा जो ठेचा आहे तो आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. तर यासाठी 10 ते 12 मिरच्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आपण आता याला भाजून घेणार आहोत तेलामध्ये. तर ह्या ज्या मिरच्या आहेत त्या अशा थोडेसे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि भाकरीच्याच तव्यात जे आहेत आपण भाजून घेणार आहोत. तेल टाकून थोडंसं या मिरच्या ज्या आहेत ते भाजून घ्यायचं. तुम्ही ते बघू शकता की या ज्या मिरच्या आहेत त्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. अगदी फार काळपट नाहीत करायच्या आहेत, थोड्या अशाच ठेवायच्या आहेत, कारण जेव्हा आपण मिक्सरमधून हा ठेचा काढू त्यानंतर पुन्हा एकदा आपण ह्याला फोडणी घालणार आहोत, तेव्हा पण व्यवस्थित मिरच्या भाजल्याच जातील. अशा प्रकारे आता भाजून घ्यायच्या. आता या ज्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत तर याच्यामध्ये आपण थोडेसे मेथीचे दाणे, एक अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि हे हिंगाचे खडे जे आहेत ते पण घालणार आहोत. तर हे जे हिंगाचे खडे आहेत आणि ही जी मेथी आहे ती व्यवस्थित तेलात तळून घ्या. तर यासाठी एक छोटा चमचा तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा जो हिंग आहे तो फुलवून घ्यायचा व्यवस्थित. हिंगाचा वास यायला लागला की म्हणजे तो फुलून झालेला आहे व्यवस्थित हे आपल्याला समजतं. आणि याच्यामध्येच हे जे मेथ्या घेतल्या होत्या आपण त्याही टाकायच्या. मेथी टाकल्यानंतर मात्र गॅस जो आहे तो लगेच बंद करायचा आहे, कारण या मेथ्या जर करपल्या तर कडवटपणा खूप जास्त येतो आणि फुलल्या की लगेच काढून घ्यायचं. मेथीमुळे जे आहे ते वास खूप छान येतो आपल्या चुंद्याला किंवा या ठेच्याला आणि हिंग जे आहे ते पचनाला खूप मदत करतं, कारण हे जे मिरचीचे पदार्थ असतात ते पचायला थोडेसे जड जातात, त्यामुळे हिंग टाकला की पाचन जे आहे ते व्यवस्थित होतं. आता मिक्सरमधनं काढायच्यात मिरच्या, तर त्यासाठी लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात 10 ते 12 आणि हे जे आपण मिरची, मेथी आणि हिंग भाजून ठेवलं होतं हे जे आहे ते सगळं मिक्सरमध्ये घालायचं आहे. त्यासोबतच मीठ पण आत्ताच घालायचं आहे. मीठ जे आहे ते चवीनुसार घालायचं आहे आणि हे जे आहे मिक्सरवरती फिरवून घेऊयात आपण.
हे आपण मिक्सरमधून जे आहे ती मिरची काढून घेतलेली आहे, तोपर्यंत याला फोडणी देऊयात. तर आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, फोडणी देऊयात. या ज्या मिरचीचे आहेत ते खूप वेगवेगळे प्रकार जे आहेत ते आपण करू शकतो. जर तुम्हाला ते हवे असतील तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर किंवा आवडत नसतील तरीही कमेंट करून नक्की कळवा, कारण काय हवं आहे किंवा काय आणखीन कुठले कष्ट घेतले पाहिजेत हे आम्हाला नक्की कळलं पाहिजे. तर इथे तेल गरम गरम झालेलं आहे, मग याच्यामध्ये आपण मोहरी घालायची. आता जरी तुम्ही हिंग नाही घातलं तरी चालेल, कारण मगाशीच हिंगाचा खडा आपण भाजून घेतला होता आणि मग याच्यात घातला होता. त्यानंतर जिरे आणि हे जे काही मिरची आहे जे वाटण आपण करून घेतलंय ते घालायचं. तुमच्याकडे जर खडा हिंग नसेल तर फोडणी घालताना या पॉइंटला पावडर जो काही हिंग मिळतो तो जरी घातला तरीही चालेल. आता मीठ वेगळं घालायची गरज नाही, कारण आपण मगाशीच मिक्सरमध्ये मीठ घातलं होतं. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता यामध्ये आपण अर्ध लिंबू पिळणार आहोत, म्हणजे या ठेच्याला जे आहे ती छान आंबट गोड आणि तिखट अशी चव येईल. आता लिंबू पिळल्यानंतर मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होतो. आता आपण हे 1-2 मिनिट झाकून भाजून देऊया. आता आपला हा जो ठेचा आहे तो तयार झालेला आहे आणि आपण याच्यामध्ये थोडीशी जी आहे कोथिंबीर घालूयात. जर लगेच तुम्ही ठेचा संपवणार असाल तरच कोथिंबीर घाला. खूप दिवसांसाठी जर ठेवणार असाल तर कोथिंबीर घातल्यानंतर, कारण हा पदार्थ जो आहे तो लगेच इटू शकतो किंवा खराब होऊ शकतो, त्यामुळे कोथिंबीर लगेच जर संपवणार असाल तरच घाला. तर या पद्धतीने एकदा लाल मिरचीचा ठेचा नक्की करून पहा, खूप छान लागतो, चवीलाही खूप छान होतो. या प्रकारे हा मिरचीचा ठेचा एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कारण याच्यामुळे आम्हाला समजतं की जे काही आम्ही करतोय ते कितपत योग्य आहे किंवा अयोग्य आहे. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.